सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशालेत विद्यार्थ्यांनी खरेदी विक्रीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. बाजाराला शिक्षक आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एक्क्याण्णव हजार तीनशे त्रेपन्न रुपयांची उलाढाल झाली. आधुनिक तंत्रज्ञानाबरोबरच प्रत्यक्ष अनुभव घेता यावा, विचारांची देवाणघेवाण व्हावी, पुस्तकी ज्ञानाबरोबरच कृतीतून व्यवहारात प्रत्यक्ष ज्ञान मिळावे यासाठी नर्सरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी बाजाराचे आयोजन केले गेले. विटा नगर परिषद विटाच्या नगरसेविका रुपाली मेटकरी, स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन करणाऱ्या सोनाली साळुंके मॅडम, संस्थेच्या अध्यक्षा रेखा शेंडगे मॅडम यांच्या हस्ते बाजाराचे उद्घाटन झाले. पालक, आजूबाजूचे ग्रामस्थ, प्रशालेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बाजारात टोमॅटो, मेथीची भाजी, चाकवत, लिंबू, इडलिंबू, कोथिंबीर, हरभरे, चिंचा, कांद्याची पात, बटाटा, आलं, मिरची, केळी, चिक्कू यांचा समावेश होता. त्याचबरोबर वडापाव, कुरकुरे, बिस्किट, लोणचे, शेंगदाण्याचे लाडू, आप्पे, पावभाजी, कोबी Manchurian, chicken sixty five, chicken biryani, veg biryani, chicken samosa, momos, modak, cold drinks, मसाले, सोलकढी, जिलेबी, पाणीपुरी, भेळ, patties, noodles, pasta, lassi, Pepsi, कलिंगड, राईस, आईस्क्रीम, ढोकळा, गुलाबजामुन, रसगुल्ले, कप केक व स्टेशनरी अशी एकूण एकशे एक दुकाने होती. संस्थापक रघुराज मेटकरी, कार्यवाह योगेश्वर मेटकरी, अध्यक्षा रेखा शेंडगे, प्राचार्य वैशाली कोळेकर, बाजार कमिटीचे अध्यक्ष सागर कचरे, उपाध्यक्षा चंदना तामखडे, सचिव नकुसा पाटोळे, शीतल बाबर व कमिटी सदस्यांचे बाजार भरण्यास मार्गदर्शन लाभले. चिमुकल्यांचा बाजार तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.